नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववीतील इतिहास राज्यशास्त्रातले दुसरे प्रकरण भारत एकोणीसशे साठ नंतरच्या घडामोडी या प्रकरणाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. एक, श्रीलंकेतील तामिळ अल्पसंख्याकांचे प्रश्न सोडविण्यासाठी पुढाकार घेणारे प्रधानमंत्री टिंबटिंब होते. उत्तर राजीव गांधी. दोन, भारतीय हरित क्रांतीचे जनक टिंबटिंब होत. उत्तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन. प्रश्न दुसरा, पुढील प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखून लिहा. प्रधानमंत्री आणि विशेष, इंदिरा गांधी आणीबाणी, राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान सुधारणा, पी व्ही नरसिंहराव आर्थिक सुधारणा, चंद्रशेखर मंडल आयोग. चुकीची जोडी चंद्रशेखर मंडल आयोग. प्रश्न दुसरा ब, पाठाच्या मदतीने भारतापुढील आव्हाने आणि भारताची बलस्थाने यांची यादी पूर्ण करा. भारतापुढील आव्हाने: भारत पाकिस्तान युद्ध, दारिद्र्य, आणीबाणी, राजकीय अस्थैर्य, अशा वेळी होणारा मानवी अधिकारांचा संकोच, दुर्बल घटकांचा विकास, महिलांची अप्रतिष्ठा व अन्याय, मागास वर्गीयांवरील दडपशाही, फुटीरतावादी चळवळी, शेजारील राष्ट्रांची घुसखोरी व आक्रमण, वाढता जमातवाद व प्रदेशवाद. भारताची बलस्थाने: विविधतेतही एकता, नियोजनबद्ध विकासाचे धोरण व औद्योगिकीकरणावर भर, निवडणुकांचे यशस्वी आयोजन व लोकशाही परंपरांवरील जनतेचा विश्वास, सामाजिक न्यायावर आधारलेली समाजरचना, महिला व बालके व दुर्बल घटकांच्या संरक्षणासाठी वेळोवेळी केलेले कायदे, ॲट्रॉसिटीसारखे कडक कायदे व संविधानाने दिलेले संरक्षण, सशस्त्र लष्करी ताकद, भारताची अण्वस्त्र सज्जता, जनतेतील ऐक्यभावना, राजकीय इच्छाशक्ती व शासनाचे कल्याणकारी कायदे. प्रश्न तिसरा, टिपा लिहा. एक, जागतिकीकरण. जागतिकीकरण म्हणजे जगातील सर्व राष्ट्रांची मिळून एक बाजारपेठ निर्माण करणे होय, म्हणजे जागतिक अर्थव्यवस्था निर्माण करणे होय. जागतिकीकरणामुळे आपल्या राष्ट्राविषयी जगातील कोणत्याही देशाशी कोणालाही व्यापार करणे शक्य झाले. व्यापारावरील नियंत्रणे नष्ट झाली. आर्थिक उदारीकरण घडून आले. उद्योग व्यवसायात अधिक गुंतवणूक होऊन त्यांचा विस्तार झाला. रोजगाराच्या नव्या संधी निर्माण झाल्या. जागतिकीकरणाने अर्थकारण, राजकारण, विज्ञान व तंत्रज्ञान, समाज व संस्कृती अशा सर्व क्षेत्रात बदल घडून आले. दोन, धवल क्रांती.
स्वातंत्र्यानंतर नव्या उद्योगांची उभारणी आणि स्वावलंबन ही उद्दिष्टे समोर ठेवून भारताची वाटचाल सुरू झाली. यासाठी अनेक शास्त्रज्ञ, उद्योजक यांनी आपले योगदान दिले. डॉक्टर वर्गीस कुरियन यांची गुजरातमधील खेडा जिल्ह्यातील आणंद येथे दुग्ध प्रकल्प बोर्डावर नियुक्ती झाली. सहकाराच्या माध्यमातून व व्यावसायिक दृष्टी समोर ठेवून हा दुग्ध प्रकल्प विकसित केला गेला. डॉक्टर वर्गीस कुरियन यांच्या या प्रयोगाने भारतात दुधाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढून दुग्ध उत्पादनात जगाच्या अग्रस्थानी असणाऱ्या देशात भारताची गणना होऊ लागली. डॉक्टर कुरियन यांनी दुग्ध उत्पादन क्षेत्रात ही धवल क्रांती घडवून आणली. प्रश्न चौथा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. एक. मोरारजी देसाई यांचे सरकार अल्पकाळ टिकले. उत्तर, आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर अनेक विरोधी पक्षांनी एकत्र येऊन जनता पक्षाची स्थापना केली. काँग्रेसचा पराभव करून एकोणीसशे सत्याहत्तर साली मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचे सरकार अधिकारावर आले. परंतु या पक्षातील अंतर्गत कलह आणि मतभेद विकोपाला गेले. या मतभेदांमुळे मोरारजी देसाई यांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे त्यांचे सरकार अल्पकाळ म्हणजेच जेमतेम अठ्ठावीस महिनेच टिकले. प्रश्न दुसरा, अमृतसर येथील सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. उत्तर, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात पंजाबमध्ये खलिस्तान आंदोलन सुरू झाले. भारतीय संघराज्यातून बाहेर पडून वेगळा स्वतंत्र खलिस्तान राज्याच्या मागणीसाठी पंजाबमध्ये काही गटांनी आंदोलन सुरू केले. या आंदोलनाला पाकिस्तानने पाठिंबा दिल्यामुळे हे आंदोलन अधिकच उग्र झाले. या आंदोलनातील अतिरेक्यांनी अमृतसर येथील सुवर्ण मंदिर या शिखांच्या प्रार्थना स्थळाचा आश्रय घेऊन हिंसाचार सुरू केला. या अतिरेक्यांचा निपात करण्यासाठी सुवर्ण मंदिरात लष्कर पाठवावे लागले. प्रश्न तिसरा, भारतात नियोजन आयोग निर्माण करण्यात आला. उत्तर, ब्रिटिश राजवटीचे भारताच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाले होते. भारतीय उद्योगांचा ऱ्हास झाला होता. दारिद्र्यासह अनेक समस्यांची आव्हाने स्वतंत्र भारतासमोर होती. भारताची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी अनेक उपाययोजना करण्याची गरज होती. अनेक उद्योग उभारून आधुनिकीकरण करून भारताला स्वावलंबी बनविणे गरजेचे होते. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था अस्तित्वात आणायची होती. म्हणून स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे पन्नास साली भारतात नियोजन आयोगाची स्थापना करण्यात आली. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. एक. जग आणि भारताच्या इतिहासात एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष महत्त्वपूर्ण बदलांचे कसे ठरले? उत्तर, एकोणीसशे एक्क्याण्णव साली जगात आणि भारतात पुढील महत्त्वपूर्ण घटना घडल्या. सोव्हिएत रशियाचे विघटन झाल्याने जगातील शीतयुद्धाला पूर्णविराम मिळाला. पी व्ही नरसिंहराव मंत्रिमंडळाने आर्थिक उदारीकरणाचे धोरण स्वीकारले. उदारीकरणाच्या धोरणामुळे भारताची अर्थव्यवस्था भरभराटीस आली. याच काळात रामजन्मभूमीचा व बाबरी मशिदीचा प्रश्न ऐरणीवर घेऊन त्याचे देशावर दीर्घकाळ परिणाम झाले. प्रश्न दुसरा, भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये लिहा. भारतीय अर्थव्यवस्थेची पुढील वैशिष्ट्ये आहेत आणि तीच उद्दिष्टेही आहेत. भारताला विविध उद्योगांची उभारणी करून आधुनिकीकरण करायचे आहे. या उभारणीतून भारताला स्वावलंबी बनवायचे आहे. नियोजनाद्वारे सामाजिक न्यायावर आधारलेली अर्थव्यवस्था भारताला अस्तित्वात आणायची आहे. या नियोजनासाठी भारताने योजना आयोग स्थापन करून पंचवार्षिक योजनेचा स्वीकार केला. अशा रीतीने अर्थव्यवस्थेचे आधुनिकीकरण, आर्थिक स्वावलंबन, सामाजिक न्याय आणि समाजवादी समाजरचना ही भारताच्या अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्य आहेत. प्रश्न तिसरा, इंदिरा गांधींच्या काळात देशात कोणत्या महत्त्वाच्या घटना घडल्या? उत्तर, एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तर आणि एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या जवळपास सोळा वर्षाच्या काळात इंदिरा गांधी या भारताच्या प्रधानमंत्री होत्या. या काळात देशात पुढील महत्त्वाच्या घटना घडल्या. एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण झाले. भारतात सर्व संस्थानिकांचे तनखे रद्द झाले. पूर्व पाकिस्तानातून कोट्यावधी निर्वासित भारतात आले. हा प्रश्न सोडविताना भारताचे पाकिस्तानशी एकोणीसशे एकाहत्तर साली युद्ध झाले. भारताने शांततेसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली राजस्थानमधील पोखरण येथे जमिनीखाली अणुचाचणी केली.